सारखी सारखी मुगाची भाजी नकोच वाटते. मुगाचे कोणते वेगळे प्रकार करायचे म्हणले की काय हा सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे. आजचा प्रकार खूपच वेगळा आहे. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. याआधी मी तुम्हाला बऱ्याच वेगळ्या पद्धतीनं मुगाच्या वेगळ्या भाज्या दाखवल्या होत्या आणि त्या तुम्हा सर्वांना खूप म्हणजे खूप आवडल्या होत्या. तुम्ही माझ्या प्रत्येक वेगळ्या भाजीला खूप छान असा प्रतिसाद दिला होता. म्हणून म्हणलं की आज भाजी नको, आमटी नको, काहीतरी वेगळंच बनवू जे तुम्ही आधी कधी बनवलं नसेल किंवा खाल्लंही नसेल. चला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला बघा मी एक वाटी इतके हे मूग घेतलेत. आता ह्याचे प्रमाण आहे, तुम्ही एखाद्या मेजरमेंटच्या कपनं पण घेऊ शकता किंवा माझ्यासारखं अशा पद्धतीने एखाद्या वाटीनं पण ह्याचं प्रमाण घेऊ शकता. हे जे मूग घेतलेत ते तर इथं बघा मी एक वाटी इतके घेतलेत. हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि दोन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे. आधीही मी बऱ्याचदा सांगितले की कोणत्याही डाळी असतील किंवा कडधान्य आपण दोनदा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण जी काही औषधं केमिकल्स असतात ती त्यामुळे निघून जातात. मूग बघा स्वच्छ चोळून धुवून घेतले, ह्याच्यावरचं जे पाणी आहे ते काढून घेतलं. आता एक कॉटनचा कपडा घेतला आणि त्याच्यावरती हे मूग जे आहेत ते अशा पद्धतीने आपण सुकत ठेवणार आहोत, जेणेकरून जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते पाणी पूर्णपणे निघून जाईल. तुम्ही उन्हामध्ये पण घालू शकता, पण साधारणपणे जर सावलीत घालत असाल तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ह्यातलं पाणी पूर्ण निघून जातं. आता बघा मूग पूर्ण कोरडे झालेले आहेत. आता एका मोठ्या पॅनमध्ये जाड बुड्याची कढई घ्यायची आणि त्यामध्ये आता बघा अशा पद्धतीने हे मूग आपण घालून मध्यम गॅसच्या आचेवरती हे मूग चांगले भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीनं मूग भाजल्यामुळं मुगाचा जो काही कच्चेपणा आहे तो तो निघून जातोच, त्याबरोबर आपली जी रेसिपी आहे ना ती खमंग बनायला पण मदत होते. आता मूग किती वेळ भाजायचं, साधारणपणे मी सात ते आठ मिनिटं मध्यम गॅसवरती मी भाजून घेतले. हळूहळू मुगाचा जो काही कलर आहे तो बघा असा पूर्ण बदलला आहे, म्हणजेच ज्या पद्धतीनं बदामचा कलर असतो किंवा बदामी रंगावरती हे मी मूग चांगले भाजून घेतले. आता गॅस बंद करून हे मूग आपण एका ताटामध्ये थंड करायला काढूयात. मूग पूर्ण थंड झाले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग आपण घालून हे सगळे असे बारीक फिरवून घेणार आहोत. जेव्हा मूग मिक्सरला फिरवतो ना तेव्हा त्याची बारीक पूड नाही होत, थोडंसं रवाळ टेक्स्चर राहतं. तर अशा पद्धतीनं संपूर्ण मूग जे ते मी फिरवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता रंग पण खूप छान आलेला आहे आणि त्याबरोबर खूप बारीक पण नाही, थोडंसं रवाळ अशी याची पेस्ट तयार झाली. आता पुन्हा तीच मी कढई घेतली आणि त्यामध्ये सुरुवातीला एक टेबलस्पून इतकं साजूक तूप घातलं. तूप चांगलं वितळल्यानंतर त्यामध्ये बदाम आणि काजूचे काही काप घातले. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. तुम्ही ह्यामध्ये ना मनुके पण वगैरे पण घालू शकता. आता छान असा रंग आला की हे सगळं तूप नितळून काढून घ्यायचे. आता तूप बऱ्यापैकी शिल्लक आहे, ह्यामध्ये पुन्हा आपण तीन टेबलस्पून इतकं तेल घालतोय. आता ही रेसिपी करायला बऱ्याच वेळा एक वाटी मुगासाठी एक वाटी तूप लागतं, पण इथं मी फक्त चार मोठे चमचे म्हणजे चार टेबलस्पून तूप वापरलं. आता गॅस पूर्ण बंद आहे आणि त्यामध्ये आपण जे मगाशी मुगाची पूड करून घेतली ती संपूर्ण घालून हे सगळं तुपामध्ये चांगली मिक्स करून घेतोय, जेणेकरून गाठी गुठळ्या होणार नाहीत.
हे सगळं बघा चांगलंसं मिक्स होतंय. तुपाचं जे प्रमाण आहे आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त पण करू शकता, पण चार टेबलस्पून तूप हे आपल्याला ह्या रेसिपीसाठी लागणार आहे. त्यामुळे रेसिपी खायला खूप खमंग लागते. आता बघा हे संपूर्ण सगळं मी चांगलंसं मिक्स करून घेतलेलं आहे. मुगाचं पीठ आणि तूप सगळं चांगलं मिक्स झालं की आता गॅस जो आहे तो मध्यम करायचा आणि साधारणपणे पुन्हा पाच ते सहा मिनिटं हे भाजून घ्यायचं. आता आपण मगाशी मूग भाजून घेतले होते साधारणपणे सात ते आठ मिनिटं आणि आता पुन्हा अशा पद्धतीनं पीठ भाजून घेतोय. यामुळं काय होतं, ह्या रेसिपीला खमंगपणा येतो आणि त्याबरोबर ही रेसिपी खायला खूप छान लागते. ही रेसिपी करायची असेल ना तर आपल्याला मस्तपैकी हे पीठ चांगलं भाजूनच घ्यावं लागतं. हळूहळू ना हे पीठ चांगलं तूप सोडायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता तूप छान कडेनं सुटायला सुरुवात झालेली आहे. आता हे छान भाजून झालं की गॅस अगदी बारीक करायचा आणि ना आता आपण ह्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे दुधावरची साय किंवा फ्रेश क्रीम घालतोय. यामुळं काय होतं, आपलं जे पीठ आहे ते छान असं फुलतं आणि रेसिपी ना मस्त लागते. तर ही टीप पण ना लक्षात ठेवा. दोन चमचे मी तर दुधावरची साय घातली. तुम्ही पाहू शकता की व्हिडिओमध्ये जे पीठ आहे ते पूर्ण बघा छान असं फुललं गेलेलं आहे. यामुळे रेसिपी खाताना खूप छान टेस्ट येते, क्रीमी क्रीमीनेस असा पणा लागतो. आता हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं कोरडं पीठ व्हायला पाहिजे इथंपर्यंत. आता हे पुन्हा परतवून घ्यायचं. तुम्हाला मी जवळून पण दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण जे पीठ भाजतंय त्याच्यामुळे त्याला छान दाणेदार असं टेक्स्चर पण आलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचं आणि हे संपूर्ण मिश्रण आता एका ताटामध्ये काढून हे छान थंड करून घ्यायचं. फार थंड नाही, फार गरम नाही, तर कोमट अशा पद्धतीने आपण हे जे पीठ आहे ते करून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटानंतर आपलं पीठ बघा छान असं कोमट झालंय. हे छान पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे मुगाचा कच्चेपणा राहिला नाही आहे, त्यामुळे मस्त असा छान सुगंध घरभर सुटतो. यामध्ये पाव चमचा इतकी वेलची पूड आणि त्याबरोबरच एक वाटी मूग घेतलं होते म्हणून मी एक वाटी साखर मिक्सरमधून फिरवून घेतली आणि ती पिठी साखर करून घेतली. आता गोडाचं प्रमाण तुमच्यावरती अवलंबून आहे, तुम्हाला कमी गोड लागतं तुम्ही थोडीशी साखर कमी घालू शकता. इथं मी एक वाटी साखर घेतली आणि ती संपूर्ण पिठी साखर ह्यामध्ये घालते. त्यानंतर आपण जे मगाशी तुपावरती फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे, हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे जेव्हा साखर घालतो तेव्हा पीठ फार गरम असताना अजिबात घालायचं नाहीये, पूर्ण कोमट झाल्यानंतर साखर घालायची. आता आपण ज्यामध्ये दुधाची साय घातली त्याबरोबर तूप घातले, त्यामुळे पिठाला बऱ्यापैकी ओलसरपणा पण असतो. जर तुमचं पीठ थोडंसं कोरडं आहे तुम्हाला असं वाटलं आणि साखर मिक्स होत नाही असं वाटलं तर एक चमचा तूप गरम करून पुन्हा घालायचं, म्हणजे छान असं होतं. पण माझं बघा छान गोळा बनतोय, म्हणजे मस्तपैकी असं छान ओलसरपणा पण आहे. आता याचे लाडू वळून घेऊयात. छान असे लाडू गोलाकार वळून घ्यायचे. मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि भाज्या तर आपण खातोच, पण असे लाडू जर आपण बनवून दिले ना मुलांना किंवा मोठ्यांना तर ते खूप हेल्दी असतात. आणि हे लाडू बांधताना छोटे बांधायचे कारण ना मस्त लागतात हे टेस्टला. आणि एक वाटी मुगामध्ये साधारणपणे माझे हे पंधरा ते सोळा इतके लाडू तयार झाले होते. खूप छान लागतात, भरपूर प्रोटीन आहे, हेल्दी असे लाडू आहेत. आणि ह्यामध्ये वापरला प्रत्येक घटक आपण खूप हेल्दी वापरला, त्यामुळे ही रेसिपी शंभर टक्के हेल्दी आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी मुलांना करून द्या. मला खात्री आहे मुलंच काय मोठे पण अगदी आवडीनं खातील, इतकी छान ही रेसिपी लागते. तर तुम्हाला आजची ही मुगाची पौष्टिक रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटवर कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या क्षणी आवडला असेल तर लाईक करून छान कमेंट्स करा. तोपर्यंत धन्यवाद.